गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
बीड लोकसभा मतदारसंघात अटीतटीचा सामना पाहायला मिळालाय. भाजपच्या उमेदवार पंकजा मुंडे आणि महाविकास आघाडीतील शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे यांच्या लोकसभेचा सामना चांगलाच रंगला होता. लोकसभा प्रचारादरम्यान बजरंग सोनवणे यांनी पंकजा मुंडे यांच्यावर केलेले आरोप आणि बीडमध्ये झालेली अटीतटींची लोकसभेची लढत याकडे सुरुवातीपासूनच सर्वांचं लक्ष लागलं होतं. आता निकाल अवघ्या काही तासांवर आला असून लवकरच बीडमध्ये गुलाल कोण उधळणार याचा निकाल समोर येणार आहे. बीड लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे हे काल ईव्हीएम मशीन ठेवलेल्या स्ट्रॉंग रूमच्या पाहणीसाठी गेले असता चांगलेच आक्रमक झाले होते. बजरंग सोनवणे यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना स्वतःला संपवून घेण्याचा इशारा दिल्याचं म्हटलं जात आहे. निवडणूक मतमोजणी प्रक्रियेपासून काही अधिकाऱ्यांना दूर ठेवावं अशी मागणी बजरंग सोनवणे यांनी निवडणूक आयोगाकडे केली होती. याबाबत काही दिवसांपूर्वी पंढरपुरात आल्यानंतर बोलताना पहा काय म्हणाले होते बजरंग सोनवणे.
अशा ठिकाणचे पुरावे आढळून आलेत आपण म्हणते, याबाबत काही न्यायालयात दाद वगैरे मागली जाणार आहे?
नाही, हे अशा पद्धतीनं मी त्या दिवशी दिवसभर यांना सांगत होतो की बाबा असं असं झालं या गावात. धर्मापुरीला सकाळी आठला सुरू झालं म्हणून कळालं मला. धर्मापुरी मग परळी तालुक्यात गाव आहे. आणि याची रीतसर मी प्रत्येक माहिती एस पी साहेबांना देत होतो, तुमच्या कलेक्टर मॅडमना देत होतो, तिथं ऑब्झर्वरला सांगत होतो, पण त्याच्यावर कुणीही दखल घेतली नाही, त्यांच्या कुठल्या डायरीत आलं नाही. जे लोकं भूतवर होते त्यांच्या मनाला माहिती आहे. असे लोकं किती आहेत तर त्यांना त्यांचे जर हे केलं ना नार्को टेस्ट तर ते सगळे सांगतील काय ते.
काही भागामध्ये आपण निवडणूक आयोगाकडे तक्रार केलेली आहे. त्या संदर्भात आपण.
नाही, या आमच्या प बीड जिल्ह्यामध्ये परळी विधानसभा मतदारसंघात परळी तालुक्यामध्ये, विशेषतः परळी तालुका, त्याच्यात काही भाग ब- परळी विधानसभेत अंबाजोगाई तालुक्याचा आहे तिथं नाही आहे, पण परळी तालुक्यातल्या काही भागामध्ये म्हणजे जिथं की त्यांनी अधिकारी त्यांच्या स्वतः मर्जीचा तिथं बसवलेला आहे. व्यंकटेश मुंडे नावाचे तहसीलदार आहेत. ते तहसीलदार महोदय म्हणजे या बीड जिल्ह्यातलेच रहिवासी असताना त्यांना बीड जिल्ह्यातच का ठेवलं आहे आणि कुणाच्या आशीर्वादाने ठेवलं हे कळत नाही. याची चौकशी होईल, नंतर आफ्टर इलेक्शन होईल होईल पण त्याची चौकशी नक्की होईल. आणि त्यात कली तहसीलदारांनी कधीही आमच्या जे बूथ कॅप्चरिंग होईल म्हणून सांगितलं त्याचे अर्ज घेतले नाहीत.
आपण मग.
हिंजेगावचा तो जप्ता गवळी नावांचा कार्यकर्ता आहे, त्यांनी माझा बूथ एजंट होता, त्यांनी सांगितलं ही बूथ कॅप्चरिंग झालं, लाईव्ह येऊन सांगितलं तीन वाजता लाईव्ह आला की असाचं बूथ कॅप्चरिंग झालं, इथं मतं आम्हाला मारा मा माझ्या जीविताला धोका आहे, मारहाण केली, एवढा त्याच्यावर अन्याय झाला, तरी पण तहसीलदारांनी काहीच नाही. एस पीचा जो काय डी वाय एस पी आले त्यांनी काही बोलत नव्हते. म्हणजे बूथ कॅप्चरिंगचा प्रकार हा परळी तालुक्यात झाल्या, परळी विधानसभेतल्या परळी तालुक्यात झालाच आहे आणि सत्य आहे. हे ज्यांनी केलं त्यांनाही माहीत आहे. ह्यांना पुरावे मागतात तर दूध का दूध पाणी का पाणी होईल ते होईल, पण यांनी काही जरी केलं तरी निकाल बदलणार नाही. निकाल बजरंग सोनवणे यावरील बीड जिल्ह्याचा खासदार होणार आहे.